नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण शेती शाळेमध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी आलेलो आहोत. तर SRT पद्धतीत शेतीत आपण अवलंब केल्यामुळे आपल्या जमिनीची धूप कमी होते, रासायनिक खताचा भडीमार हे कमी होतो, गांडुळांची संख्या वाढते, जीवाणूंची संख्या वाढते, आपल्या उत्पन्नात भर पडते. आणि आपण जे मजूर लावतो, मजुराकडे जास्त वेळेस जायची गरज पडत नाही. मी माझं 14 एकर शेती एकटा करतो, एकटा हँडल करतो SRT पद्धतीने. पूर्ण एक 5-6 एकर ऊस आहे, 6 एकर कापूस आहे, 2 एकर सोयाबीन आहे, एकही मजूर नाही. आणि माझ्या जमिनीमध्ये असा आमूलाग्र बदल या SRT तंत्रामुळे झाला की माझी जमीन मागणी करत नाही खताची, जास्त फवारणीची, चांगल्या पद्धतीने शेती करत आहे आणि मी आनंदी आहे. आणि आदरणीय दादांचं स्वप्न आहे की आपल्या देशातला प्रत्येक शेतकरी आनंदी झाला पाहिजे, त्याचा परिवार सुखी झाला पाहिजे. यासाठी दादाने प्रत्येक शेतकऱ्याने शेती शाळा प्रशिक्षण घेण्यासाठी शेती शाळा चालू केलेली आहे. आणि आज हा शेती शाळेचा पहिला दिवस अगदी आनंदात पार पडतो आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आहे, स्मित हास्य आहे आणि असंच सर्व शेतकरी आनंदी होतील आणि दादांचं स्वप्न पूर्ण होईल अशी मी आशा बाळगतो. SRT शेती केल्यामुळे आपल्या आपल्या जमिनीत काय फायदे होते? सर्वप्रथम बियाण्याची, पाण्याची आणि खताची आणि वेळेची बचत होते. नंतर उत्पादन खर्च कमी होतो. त्यानंतर शारीरिक कष्ट वाचतात, जमीन सुपीक होते, पिकाची गुणवत्ता सुधारून आपलं उत्पन्न वाढतंय, मातीची धूप होत नाही, रासायनिक खताच्या गरजेचे प्रमाण कमी होते आणि विषारी कीटकनाशकाच्या फवारणीचे प्रमाण कमी होत जाते आणि यामुळे आपल्या शेतीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, खर्चाची बचत होते. जे पाऊस अतिरिक्त पडतो त्याचं जमिनीतून निचरा होणार, अतिरिक्त पाणी निघून जाणार, आपल्या कापसाला किंवा जे आपण मका पीक, आपण जे काही पीक घेतो त्याला नुकसान होणार नाही, बोंडसड होत नाही आणि कापसात झाड ते पाणी लागत आपण म्हणतो जळून जातं, ते होणार नाही. पारंपरिक शेती करत असताना मला जे अनुभव आले, कारण माझी जमीन एकदम माळरानावरील जमीन आणि एकदम बारीक जमीन, असं दोन प्रकारची जमीन आहे. परंतु जास्तीत जास्त नांगरणी करणे, जास्तीत जास्त रासायनिक खताचा वापर यामुळे आणि जास्त पाणी देणे या अतिवापरामुळे माझी जमीन नापीक झाली होती आणि मी शेतीला कंटाळलो होतो. एक दिवस असं वाटत होतं की आपण कुठेतरी बाहेर संभाजीनगर, पुणे अशा बाहेर ठिकाणी जावं आणि काहीतरी कामधंदा बघावा. एकदम शेतीला कंटाळून गेलो होतो. परंतु नंतर असंच SRT शेतीचा माहिती झाली आणि मी या तंत्राकडे वळलो. तर आणि मला अगोदरच 5-6 ते निर्णय घ्यायच्या अगोदर 2-3 वर्षानंतर अगोदर वाटलं की आपण काहीतरी बदल करावा. शेतीला कंटाळलो होतो. शेतीला कंटाळले असताना मी काय करायचो, ऊस असला, ऊस कारखान्याला गेला की त्याला एकदा रोटावेटर मारायचा आणि त्याच्यातच पेरणी करायची.
म्हणजे काडी कचरा न वेचणे म्हणजे कंटाळले शेतकरी. मला गावातून लोक म्हणजे शेतकरी आळशी, शेतीला कंटाळा आहे. परंतु ते प्रयोग करत असताना माझी जमीन सुपीक झाली. नंतर मला SRT जोड मिळाली, तर त्याच्यामुळे माझी शेती आज चांगल्या प्रकारे सुपीक झाली आणि चांगल्या प्रकारे उत्पन्न वाढलंय. ऊसाचा असो किंवा तूर, सोयाबीन, मी कोणतंच 5-6 वर्षापासून कोणतंच म्हणजे माचीसच काडी लावित नाही. ऊस गेला की लोक म्हणतात कधी काडी लावायची, मी म्हणतो काडी लावायची नाही, भूमाता आहे आपली, तिला आई समान मानतो, तिला काडी लावायची नाही. त्याच्यामुळे प्रदूषण होत आहे, जमिनीतले जीवाणू मरत आहेत, त्यामुळे काडी लावायचं काम बंद केलंय. आणि त्यामुळे जमिनीला मी माझ्या जमिनीला ऊसाचे खोडं, तुरीचे धसकट, बाजरीचे यावर्षी बाजरीचं मल्चिंगच करून टाकलं शेतात पूर्ण. नांगरणी अजिबात केली नाही, पाळी नाही, कुळव नाही, खुरपणी नाही. मागच्या वर्षी तर मी घरच्याला शब्द दिला होता, एकही कापसात झाड लावणार नाही. 11 बॅग कापूस लावला, म्हणलं शेतातच यायचं नाही. तर फक्त आता जून महिन्यात लागवड केली माझ्या मुलाने आणि घरच्यांना 11 बॅगची 2 दिवसात, आदल्या दिवशी 2 तास आणि दुसऱ्या दिवशी 2 तास, 4 तासात दोघांनी 11 बॅग टोकन केली, टोकन यंत्राने. एवढं गुडघे भर गवत होतं आणि बाजरं कापून मल्चिंग केलं बाजऱ्यात धसकटातच. तर बरेच शेतकरी हसू लागले. तर मी शेतात जाणंच बंद केलं. मग जर मला प्रत्येक शेतकरी यायचा, नाव ठेवायचा, अर्धा तास घ्यायचा, निगेटिव्हच विचार सुरू केले. नंतर मी 1 महिन्यानंतर माझ्या शेतात जसं जसं ते ग्लायफोसेट मारल्यामुळं जसं जसं गवत जळायले आणि कापूस वर यायला, अगोदर वाटायचं पडीत जमीन आहे. नंतर मग माझ्या कापसानं एकदम ग्रोथ पकडला. 5.5 एकरला फक्त 5.5 बॅग 10-20 दिले आणि एकही खुरपणी नाही, पाळी नाही. शेतात येडा फक्त हे SRT शेतकरी शेती बघण्यासाठी आले का तितकंच मी जायचो. तर आता कापूस कालपासून येत यायला सुरुवात केली, मजूर चाललंय, घरच्या बाया चालल्यात, एकदम कापसाच्या बोंडाची साईज आणि कापसाचं फुलकेदार. मी एका बोंडाचं वजन मोजलं, 6 ग्रॅम भरलं एका बोंडाचं वजन. ही फक्त SRTच किमया आहे. आणि आदरणीय भडसावळे दादांनी यांनी या भारत देशात सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्या करतात आणि शेतकरी कर्जबाजारी झालाय, जास्त उत्पन्नाच्या नादात खिसा रिकामा झालाय आणि त्यांना कोणत्या सुविधा भेटाना झाल्या. आणि बरेच बाहेर जर आपण गेलो तर शेतकऱ्याला मानच नाही राहिला. हे दादांनी ओळखून घेतलं आणि आपल्यासाठी सगुणा रुरल फाउंडेशन तर्फे SRT शेती हे तंत्र विकसित केलं आणि या तंत्राचा प्रसार होण्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आनंदी सुखी कुटुंब होण्यासाठी दादांनी एक शेती कार्यशाळा चालू केली आणि आपल्या महाराष्ट्रात 11 जिल्ह्यात ही शेती शाळा चालू केली आणि हे नंबर 1 ची शाळा विठ्ठलराव वैद्य सर यांच्या इथे आहे. आणि यांचा अभ्यास तर आता सगळ्यांना सांगायचं कामच नाही, आता युट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही ऐकलेला आहे. तर शेती एसआरटी त्याचे तुम्हाला फायदे सांगतो दोन. मजुराची बचत वाचली, नांगरणीचा खर्च वाचला, कोळपणीचा खर्च वाचला आणि याच्यानंतर आपल्या जमिनीमध्ये जे सूक्ष्मजीव आहे, आपल्या शेतातच काडी कचरा आहे, तोच जमिनीत ठेवायचा, जमिनीला मूळ ठेवायची, गांडुळाची संख्या वाढायली आणि जीवाणूंची संख्या वाढायली, त्याच्यामुळे आपली जमीन भुसभुशीत व्हायली. आणि तणनाशक, बरेच शेतकरी म्हणतात तणनाशकांना दुष्परिणाम होतात, आपण कीटकनाशक वापरत नाही का? कीटकनाशक आज असे बाजारात कीटकनाशक उपलब्ध आहेत की आज फवारणी केली तर एक एक महिना आळी येत नाही, मरती असं सांगते. त्याचे रिझल्ट कमी व्हायलेत, परंतु अशी सुविधा आहे. आणि तणनाशक आपण कशावर मारतो? तणावर मारतो, आपल्या पिकावर मारतो का, खायच्या फळावर मारतो का? नाही. जे खायच्या फळावर मारतो त्याचा साईड इफेक्ट कोणी सांगत नाही. याच्यातून काय झालं, या मार्केटमधल्या कंपन्या आणि ज्यांना आपले एसआरटी तंत्र पटत नाही, हे असे लोक असे मुद्दे उकरून काढतात. परंतु शेतकऱ्यांचं कुठंतरी सुख कोणाला बघवतच नाही, हे अशी अडचण झाली. त्यामुळे कोणीही कोणाच्या बळीला थापाला बळी पडायचं नाही, आपल्याला जे पटतं ते करायचं. आणि लाखे साहेबांनी सांगितलं, आपणच आपल्या शेतीचा डॉक्टर व्हायचं.
येस.
आपल्याला जे शेतीतून नवीन नवीन शोध काढता येतात, शेतकरी हा प्रयोगशील आहे, वैज्ञानिक आहे, एक एक नवीन नवीन शोध काढता येतो आपल्याला, बरोबर. तर आपल्या शेतीतून आपल्याला उत्पन्न जास्त काढायचं, आपला परिवार सुखी समाधानी झाला पाहिजे आणि खर्चात बचत झाली पाहिजे. आपण फक्त बचत करू शकतो, याच्या उपर आपण काही करू शकत नाही. भाववाढ आपल्या हातात नाही, नैसर्गिक आपत्ती आपल्या हातात नाही. फक्त खर्च कमी करता. माझा फक्त 5.5 एकरचा खर्च सांगतो, 25,500 रुपये आजचा एसआरटीचा खर्च. आणि शेतात अजिबात नाही, फक्त येडा करायला जातो.
म्हणजे पेरणी वगैरे सगळं मिळून
पेरणी बियाण्यासहित, बियाणं, खत, औषध, तणनाशक याच्या सहित माझा 25,500 5.5 एकर कापसाला खर्च आहे.
बियाण्यासहित.
1 लाख रुपये खर्च होत होता माझा पारंपरिक पद्धतीने.
हो,
आज 75,000 प्लस आहे मी. आणि तरी पण चांगल्यापैकी बाकी पारंपरिक शेती करणाऱ्या लोकांपेक्षा माझा कापूस चांगला आहे.
मोठी गोष्ट, खूप मोठी गोष्ट.
हा, फक्त संयम ठेवावा लागतो, कारण याच्यात निगेटिव्ह विचार भरपूर असतात. कारण काय, आपण नवीन जर करायला गेलं तर निगेटिव्ह विचार बरेच शेतकरी, 10 जर शेतकरी आपल्याला निगेटिव्ह सांगत असले तर आपण पॉझिटिव्ह असणारे निगेटिव्ह होऊन जातो, डिसमिस होऊन जातो.